दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वावीहर्ष येथील कडलवाडी येथील रहिवाशांना लाईट मिळवण्यासाठी अनेक वेळा अर्ज आणि विनंती केल्याने सुद्धा लाईट उपलब्ध झाली नाही. आजही कडलवाडी अंधारातच आहे आणि येथील रहिवासी अंधाराशी झुंज देत आहेत. या अंधारामुळे रात्रीच्या वेळी येथील महिला, लहान मुले आणि इतर लोक सर्प, बिबट, विंचू यांसारख्या वन्य प्राण्यांचा धोका सोसत आहेत. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील आदिवासी आणि गरीब लोकांना बेसिक सुविधा मिळाल्या नाहीत, यावर श्रमजीवी संघटनेने तीव्र नाराजी व्यक्त केली. यासंबंधी बोलताना तालुका अध्यक्ष भगवान डोखे यांनी सांगितले की आम्ही अनेक वेळा अर्ज केले, विनंती केली, परंतु अद्याप लाईट मिळालेली नाही. यंत्रणेस विरोध करण्यासाठी आम्ही बिराड मोर्चा काढणार आहोत, ज्यामध्ये कडलवाडीतील नागरिक एकत्र येऊन आपला आवाज उठवतील. बिराड मोर्चा काढण्याचा निर्णय घेतल्यामुळे या प्रकरणावर लक्ष केंद्रित होईल अशी आशा यावेळी व्यक्त करण्यात आली. यावेळी नामदेव बांगरे, सोनू कडली, किशोर वारे, पूनमताई बांगारे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. या समस्येचा तातडीने निवारण होऊन कडलवाडीतील रहिवाशांना लाईट मिळावे अशी मागणी स्थानिक नागरिक आणि श्रमजीवी संघटना करत आहे. या सर्व समस्यांबाबत सांगताना कडलवाडीतील रहिवासी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वावे हर्ष या गावामध्ये कडाळवाडी म्हणून एक वाडी असून या कडाळवाडीमध्ये गेल्या एक वर्षापासून आपण पाठपुरावा करत असून तरी पण लाईट अजून काही मिळालेली नाही. या लाईटसाठी गेल्या कैक वर्ष प्रयत्न करूनसुद्धा आजपर्यंत त्या कडाळवाडीमध्ये लाईट आलेली नाही. आणि आमचं इतकंच म्हणणं आहे की या कडाळवाडीमध्ये लाईट यावी, बस.
आणि आता या समस्येवर तोडगा निघणार का आणि कडलवासियांना लवकरच लाईट मिळणार का आणि त्यांचंही जीवन प्रकाशमय होणार का, याकडे लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.